मंगळगड उर्फ कांगोरीगड. चला सुरुवात करूया आता चढायला. इथपर्यंत रस्ता होता, आज रस्ता नव्हता, गवतच होतं सगळं. पण आता चढण चालू झाले. हे किती पाण्याचे टाकं जातं तर मंदिराकडे. आम्ही थोडा एक पाऊल पाठी आलोय आणि थोडा म्हणजे टर्न मारून पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचं सहर्ष स्वागत आहे. ट्रान्स सह्याद्री मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची किल्ले साल्हेर ते किल्ले पारगड पर्यंतचा पायी प्रवास आणि आजचा दिवस आमचा 21वा. आम्ही आहोत आता किल्ले मंगळगडच्या पायथ्याला. भरत शेठ गोगावले यांच्या आमदार भरत शेठ गोगावले यांच्या घराच्या समोरच आम्ही आता आहोत आणि तिथे बसून आम्ही गोगावले काकांच्या इथे नाश्ता करतोय. चला तर नाश्ता करून आम्ही आता निघणार आहोत गडावरती, थेट भेटूवरती. मंगळगडावर आम्ही चालतोय आता. पूर्ण रस्ता गेलेला आहे मंगळगडावरती जाण्यासाठी. चढण हाड आहे, चढायला खूप अवघड. आमची दीदी सु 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 करते. <laughs> मंगळगडावर आम्ही आता जातोय, बसलोय 10 मिनिटं इथंच बसून आहे, कारण पाय जाम दुखतात आहेत. फोड आलेत फोड पायाला, बाकी दुसरीकडे नाही. सर्दी झाली जाम आमच्या दीदीला. ही सुसू सुसू करते. ए बिचारी खूप चालली रे बाबा, पाय दुखतात आहेत बिचारीचे, दया येते तिची. <laughs> एक समोर दिसतोय तो मंगळगड, निशान निशान बुरुज आहे तिथे. अजून एवढं वर जायचं, 1 तास लागेल अजून जायला, मग तिकडून तसं उतरायचंय. चला. दीदीला सर्दी झाल्या आमच्या, खूप सर्दी झाल्या बिचारीला. चालायचं आहे गाड्या, चालायचं आहे. <laughs> 1 2 3 4 दे धक्का.
मंगळगड उर्फ कांगोरीगड. चला सुरुवात करूया आता चढायला. इथपर्यंत रस्ता होता, आज रस्ता नव्हता, गवतच होतं सगळं, पण आता चढण चालू झाले. चला तर आपण आता मंगळगड किल्ल्याविषयी माहिती घेऊया. मंगळगड किल्ला, ज्यालाच कांगोरी किल्ला असे म्हणतात, महाराष्ट्रातील पिंपळवाडी गाव, जे गाव आत्ता mahadचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या गावामध्ये हा किल्ला आहे आणि पायथ्याचं गाव हे भरतशेठ गोगावले यांचंच गाव आहे. हा mahad तालुक्यात किल्ला येतो आणि mahad शहरापासून 18 किलोमीटर अंतरावरती पूर्वेस हा किल्ला आहे. आपण आता मंगळगड किल्ल्याचा इतिहास बघणार आहोत. मंगळगड किल्ला हा जावळीच्या चंद्रराव मोरे यांनी बांधला. 1648मध्ये महाराजांनी ताब्यात घेतलेल्या 7 किल्ल्यांपैकी हा एक किल्ला होता. 1812 ते 1818मध्ये त्यांच्या मृत्यूपर्यंत साताऱ्याच्या राजांचा भाऊ चतुरसिंग यांच्या बंदिवासाचे ठिकाण होते. 1817मध्ये कॉर्निडस हंटर आणि मॉरिसन हे मद्रासच्या संस्थानावरील 2 इंग्रज अधिकारी हैदराबादहून पुण्याला जात असताना 20 मैल पूर्वेस उसळी येथे पकडले गेले आणि त्यांना येथे कैद केले गेले. काही काळानंतर गोखलेंच्या आदेशाने त्यांना साताऱ्यातील वासोटा येथे टाकण्यात आले आणि 1817मध्ये तो किल्ला नष्ट झाल्यानंतर पुन्हा त्याला स्वातंत्र्य मिळाले ते 1818मध्ये. raigad किल्ला जिंकल्यानंतर कर्नल प्राथेरने मंगळगड किल्ला ताब्यात घेतला. मंगळगड किल्ल्याला कसे जायचे असेल मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो. मंगळगड हा किल्ला सह्याद्रीच्या 2457 फूट उंचीच्या एका उंच आणि कोणतेही झाड नसलेल्या वळणाच्या माथ्यावर बांधला गेला आहे. सुमारे 2 मैल लांबीचा अरुंद अशा वाटेवर आहे. किल्ला पूर्वेकडून पश्चिमेकडे 1485 फूट आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे 264 फूट आहे. पायथ्याशी असलेल्या पिंपळवाडी गावातून जाण्यासाठी सुमारे तुम्हाला 1 ते 1.5 तास लागतो आणि रेल्वेने जाणार असेल तर सापे वामने रेल्वे स्टेशन किंवा करंजाडी रेल्वे स्टेशन जवळ आहेत. पिंपळवाडीच्या अगदी जवळची ही स्टेशन आहेत. पुण्यापासून मंगळगड 275 किलोमीटर अंतरावर आहे. कांगोरी गडावर म्हणजेच मंगळगडावर जाण्यासाठी ठाणे पिंपळवाडी ST बसमध्ये चढून तुम्ही कांगोरी गड स्टॉपवर उतरावे लागते आणि थांब्याजवळ तुम्हाला कांगोरी सिद्धेश्वराचे मंदिर दिसते. 45 मिनिटांनंतर तुम्ही टेकडीच्या मध्यावरती जाऊन पोचता. इथे पोचल्यानंतर तुम्हाला गडाच्या पश्चिमेकडील बुरुज दिसतो. आपल्याला या दिशेने चढणे आवश्यक आहे. ठाण्यावरून थेट पिंपळवाडी बस न मिळाल्यास mahadला जावे लागते. mahadवरून बीरवाडीला जावे लागते. ते दर 2 तासाने बीरवाडी ते पिंपळवाडी बस आपल्याला मिळते.
किल्ल्यावरती आता बघण्यासाठी म्हणजे किल्ल्यावरती इमारतींचे अवशेष नाही आहेत. प्रवेशद्वार भग्नावस्थेत आहेत. तटबंदी काही शिल्लक नाही आहे. तटबंदीच्या आत एक मंदिर आहे, ते पण पडलेलं मंदिर आहे. तेच मंगळगडावरती एक मंदिर आहे ज्याला kangori देवी म्हणतात. त्याच्या वरच्या बाजूला टाक्या एक निशाण बुरुज आहे. आणि मंगळगडाच्या जवळपास पाण्याची ठिकाणे म्हणजे शिवतळघर आणि kangori मंदिर एवढीच आहेत. पुढे चंद्रगड आहे, बाजूला मोहनगड आहे. आणि वरती जर तुम्हाला आणखीन 2 दिवस प्रवास करायचा असेल चालत तर आपल्याला आर्थर सेट पॉईंटवरून आपल्याला महाबळेश्वर पुढे प्रतापगड. किल्ले मंगळगडावरती जर यायचं असेल तर गावातील वाटाळा घेऊन नक्की या, कारण खूप साऱ्या वाटा मोडलेल्या आहेत आणि किल्ला हाईटला वरती भरपूर आहे, खडी चढण आहे आणि मुबलक पाणी घेऊन या. पाणी खराब झालेलं आहे, गवत भरपूर आहे, वाटा इकडच्या तिकडे झालेल्या आहेत. किल्ल्यावरती अवशेष काहीच नाही आहेत, फक्त पाण्याची टाकी आहे, ती पण खराब झालेलं पाणी आहे. आणि एक मंदिर आहे गडावरती गडदेवीचं, आणि या थोड्याफार तटबंद्या शिल्लक आहेत, त्याशिवाय गडावरती काहीही नाही आहे. आणि त्या साईडला एक ह्या साईडला एक बुरुज आहे, या साईडला एक बुरुज आहे, एवढंच. आणि भर उन्हात येऊ नका, बेकार हालत होते. मोठं पाण्याचं टाक आहे, ही घळ आहे इथून खाली जायला. चला मंदिराकडे, ऊन भरपूर आहे. इकडे चोर दरवाजे आहे, इथे काय गायांचे अवशेष आहेत, वाड्यांचे अवशेष, नागदेवता. ते पाण्याचं टाक आहे काय?
पाणी आहे.
पाण्याचं टाक आहे, पण टाका मोठं आहे.
पण खोल नाही इतकं. पण हे खराब पाणी पिण्यायोग्य नाही.
पिण्यायोग्य नाही.
इथं पण एक टाक आहे.
हे पाणी सुकून गेलं.
<laughs> पाण्याचं टाक आहे, काहीच नाही ते. kangori देवीचं मंदिर आहे. दीपमाळ समोर पायऱ्या. मंदिर आहे देवीचं, kangori देवी मंदिर, गडदेवता मंदिर. सगळ्या मूर्ती आहेत.
हे बाहेर बघा कसलं येतंय.
kangori किल्ल्यावर आलो असताना खूप साऱ्या वाट्या मोडलेल्या होत्या आणि येताना 4 ते 5 विषारी साप आम्हाला दिसले. ॲक्च्युली ते घोणस वगैरे होते आणि फुरसं होतं, घोणस होते. त्यामुळे इथल्या ग्रामस्थांनी पण आम्हाला रात्री वॉर्न करून ठेवलं होतं, म्हणजे सांगितलं होतं की जाताना वरती गडावरती सावकाश जा, वाट अवघड आहे, कारण पुढे आम्हाला वाट भेटतच नाही जायला. त्यामुळे मंगळगड केला, आता चंद्रगड आमचा व्हायचा नाही. आता डायरेक्ट आम्ही आता पोलादपूर मार्गे दुसऱ्या पुढच्या प्रवासाला आम्ही लागणार आहोत, कारण वाटा खूप मोडलेल्या आहेत इकडे, काय समजत नाही कुठली वाट कुठे आहे. तर गवत डोक्याच्या वरती गवत आहे आणि त्यात सरपटणारे वन्य प्राणी वगैरे आहेत. त्यामुळे थोडीशी वाटी नाही आणि थोडीशी म्हणजे काळजी म्हणून, काळजीच्या पोटी आम्ही आता, आणि छोटी मुलगी असल्यामुळे थोडंफार मनात भीती, त्यामुळे आम्ही आमचा मार्ग थोडा बदलतोय. आणि ह्या रोडला पाणीही नाही आणि पुढचं गाव जवळजवळ 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती आहे आणि पाणी पण नाही आता आमच्याकडे. आणि पिण्याच्या पाण्याचे इथले सोर्स पूर्ण खराब झालेले आहेत, पिवळा पिवळा थर जमा झालेला आहे. तर माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहेच. आमच्या छोटीची काळजी, त्यामुळे आम्ही थोडा एक पाऊल पाठी आलो आहे आणि थोडा म्हणजे टर्न मारून पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. गड उतरायला घेतलेला आहे आम्ही आता. हे बघा किती घसरण आहे ते, जबरदस्त घसरण, एकदम चपाक दिन चपाक डमडम, चिन टपाक डमडम ना ग. मोये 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 मोये. इथून जर गवतावरून सरकला डायरेक्ट गावात पाणी प्यायला. दीदी बरोबर ना? इथून गवतावरून सरकला तर गावात पाणी प्यायला.
ओके चला, हा बघा किती उतरायला अवघड आहे गड. तिथून आलेलो वरतून. एकदम हे गवत स्टिकी गवत आहे, पाय सरण्याचे खूप चान्सेस आहेत गवतावरून. आहे की नाही दीदी? आहे ना सगळं? जाऊ पुढे.
बंद करा. हा मामा नाही
कशाला कशाला बंद? उतरतो आम्ही. अवघड अवघड वळण
अवघड वळण.
वळण इथे. सावकाश. आमची पोरगी आहे ना, भारी आहे, एक नंबर. चेहरा दाखव. लग्न झाल्यावर नवराने हे व्हिडिओ बघून शॉक झाला पाहिजे तुझा. अरे यार हमारी वाईफ किधर किधर गई थी. <laughs> आई ग लाजली रे बारी पोरगी आमची. चल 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 चल.
मामाच्या मामा.
फायनली आम्ही आता पायथ्याला पोचलोय. दीदी मी हा एक ह्याची आहे कांगोरीगडचा कमान आहे, इथूनच वरती जातात आता, बरोबर आहे. ही कांगोरीगडची कमान इथूनच वरती जातात. पोचतो आता पायथ्याला. पायथ्याला हे पायथ्याचं गाव पिंपळवाडी, भरत शेठ गोगावले यांचं गाव आहे, त्यांचं घरही तिथेच आहे.